आज आपण बोलणार आहोत एक अशा प्रश्नावर, मतदार चोरी शक्य आहे का? आणि जर हो, तर आपला निवडणूक आयोग किती सुरक्षित आहे? राहुल गांधींसारखे नेते म्हणतात की एकाच ऍड्रेसवर शेकडो मतदार नोंदवले जातात. सुप्रीम कोर्टालाही हरियाणाच्या पानिपतमध्ये EVM निकाल बदलावा लागला. विरोधक सातत्याने EVM, व्हीव्हीपॅट, मतदार यादीवर बोट ठेवतात. म्हणजे खरंच आपली लोकशाही धोक्यात आहे का? चला सविस्तर समजून घेऊयात. नमस्कार, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. भारताचा निवडणूक आयोग हा स्वतंत्र घटनात्मक संस्थान आहे, सरकारपासून वेगळं, पूर्ण स्वतंत्र. सुरक्षेची सगळी यंत्रणा EVM आणि व्हीव्हीपॅट, म्हणजेच तुम्ही दिलेलं मत योग्य नोंदवलं आहे की नाही हे तुम्हाला लगेच दिसतं. रँडमायझेशन, कुणालाही माहिती नसतं की कोणत्या बूथवर कोणती मशीन जाणार. Flying squads, observers, polling agents, तिहेरी सुरक्षा. आणि यात सगळं मोठं म्हणजे सुप्रीम कोर्टाचं निरीक्षण. मग वाद का होतात? EVM वर आरोप केले जातात की ते हॅक होऊ शकतं, पण हे वास्तव आहे का? EVM ही इंटरनेटला जोडलेली नसते, ती एक स्टँडअलोन मशीन आहे. म्हणजेच वायफाय, ब्लूटूथ, नेटवर्क काहीही नाही. त्यामुळे बाहेरून छेडछाड करणं अशक्य आहे. दुसरा मुद्दा, मतदार यादी. इथेच खरंच जास्त वेळ घोळ होतो. नाव गायब होतात, डुप्लिकेट नोंदणी राहतात, स्थलांतरामुळे एका ऍड्रेस अनेक नाव जमा होतात. राहुल गांधी यांनी सांगितलं की काही ठिकाणी एकाच ऍड्रेसवर शेकडो मतदार नोंदवले आहेत आणि काही ऍड्रेसवर डझनभर मतदार सापडले. इथे दोन गोष्टी लक्षात येतात, मायग्रेशन अँड रेंटल्स. भारतामध्ये कामगार, विद्यार्थी, भाडेकरू मोठ्या प्रमाणावर घर बदलतात, त्यामुळे एका घराच्या पत्त्यावर अनेक लोकांची नावे राहतात. व्हेरिफिकेशन एरर्स, बीएलओ घराघरात जाऊन तपास करतो, पण काही वेळा जुनं नाव डिलीट होत नाही, नवीन नाव ऍड होतं, डुप्लिकेशन होतं. म्हणजेच इलेक्शन कमिशनचे उपाय आहेत, कुणालाही संशयास्पद नावांवर ऑब्जेक्शन घेता येतो. आधार कार्ड लिंकिंग सुरू आहे डुप्लिकेशन कमी करण्यासाठी. म्हणजे सुप्रीम कोर्टने ऑर्डर दिलंय की डिलीट झालेली नावं पब्लिक डोमेनमध्ये टाकावी. हरियाणाच्या पानिपतमधलंच प्रकरण आठवा. दोन हजार बावीस मध्ये सरपंच निवडणुकीत सुरुवातीला मोहित कुमार जिंकला असं जाहीर झालं, तर नंतर गडबड उघडकीस आली. सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून दोन वर्षांनी EVM उघडण्यास आली, म्हणजे फेरमत मोजणी झाली आणि निकाल उलटला, मोहित विजयी ठरला. यातून काय सिद्ध होतं? चुका होतात, पण त्यावर शेवटी ज्युडिशियल सेफगार्ड आहे. आता यात सगळ्यात मोठा प्रश्न आहे की लोकशाहीचं महत्व काय आहे? फक्त टेक्नॉलॉजी नाही, विश्वास. जर राजकीय पक्ष सतत आयोगावर शंका घेत राहिलं तर सामान्य मतदाराच्या मनातही अविश्वास निर्माण होतो. पण हेही लक्षात ठेवा की मतदार यादी ओपन आहे, कुणालाही आक्षेप नोंदवता येतो. व्हीव्हीपॅट स्लिप थेट मतदाराला दाखवलं जातं. कोर्टात कुठलाही निकाल चॅलेंज करता येतो. म्हणजेच प्रोसेसमध्ये ट्रान्सपरन्सी आहे. चुका आणि घोळ होतातच, आरोप सुद्धा होतात, पण भारताचा निवडणूक आयोग जगातील सर्वात मजबूत संस्था आहे. EVM सुरक्षित आहे, व्हीव्हीपॅट ट्रान्सपरन्सी देतं, सुप्रीम कोर्ट ओव्हरसाईट आहे. खरा प्रश्न EVM सुरक्षित आहे का हा नाही, खरा प्रश्न हा आहे की आयोगावर किती विश्वास ठेवतो. कारण जर आयोगावरच शंका घेतली तर लोकशाहीवरच सर्वात मोठं संकट आपणच निर्माण करतो. तर मंडळी, राहुल गांधींनी जे मुद्दे मांडले, duplicate voter, same address entries, हे नक्कीच लक्ष घेण्यासारखे आहे. पण त्यावर उपाययोजना आहेत आणि त्यावर आयोग काय करतं? तुमचं मत काय आहे? निवडणूक आयोगावर विश्वास ठेवायला हवा की अजून सुधारणा करायला हवी?
कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.